महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष सचिन डफळे यांच्या सूचनेनुसार तसेच शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज सनी भुजबळ यांची दातरंगे मळा विभाग अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष संकेत व्यवहारे, शहर उपाध्यक्ष किरण रोकडे आदी उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर म्हणाले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ध्येय धोरणे व कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम हे सनी भुजबळ यांच्याकडून होईल व असेच तरुण सहकारी आपल्यामार्फत पक्षात जोडले जातील व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असेच नवीन तरुण सहकाऱ्यांना संधी देऊन यांच्यामार्फत जनहिताचे कामे होतील असे यावेळी म्हणाले व या नवीन जबाबदारीबद्दल त्यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या विभागाध्यक्षपदी सनी भुजबळ यांची नियुक्ती माननीय श्री राजसाहेब यांच्या आदेशाने व जिल्हाध्यक्ष सचिन डफळ साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांची विभागाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सनी भुजबळ यांच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विचार घराघरात पोहोचवणे व महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा जास्तीत जास्त विस्तार करणे अशा अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडून आहेत व त्या अपेक्षा त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एक युवा पदाधिकारी आम्हाला मिळालेला असून त्या युवा पदाधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाखाली अनेक युवक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करणार आहेत. तसेच त्यांच्या माध्यमातून समाजाचे जे सामाजिक प्रश्न असतील त्या सामाजिक प्रश्नांची सोडवणूक ही यापुढे होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.